नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
उमेदवार संजय वाघेरे पाटील साहेब यांच्या प्रचारासाठी आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहे. या प्रचाराच्या छोटेखानी कॉर्नर सभेसाठी उपस्थित असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय माजी आमदार बाळाराम पाटील साहेब, शिवसेना रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय शिरीषदादा घरत आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, परिसरातील सर्व नागरिकांना, मित्रांनो, येत्या 13 तारीखला लोकसभेची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की कारण की आपल्याला विकास पाहिजे. आज आपण घरकुल सोसायटीमध्ये बघितली, इकडे आमची सत्ता होती शेतकरी कामगार पक्षाची ग्रामपंचायतीमध्ये शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्षाची युती असताना आपण जो विकास केलेला आहे, घरकुलमध्ये असेल, स्पॅगेटी असेल, वास्तूवर असेल, ही जी सर्व जी कामं केली ते आपण आपल्या पक्षाच्या याच्यावरती आणि सगळ्या संघटनेच्या याच्यावरती केली. आदरणीय बाळाराम साहेब पाटलांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व आम्ही कामं केलेली आहेत. आज आपण बघतो, त्याच्यानंतर 2016ला पनवेल महानगरपालिका आली. भाजपाने जी महानगरपालिका आपल्याला लादली आणि त्या महानगरपालिकेतून आपल्याला काय मिळालं तर काहीच नाही. प्रॉपर्टी टॅक्स आपल्यावरती भुर्दंड पडला. आज ज्वलंत विषय आपल्यासाठी प्रॉपर्टी टॅक्सचा खूप मोठा आहे. 16 साली ज्यावेळेस स्थापना केली यांनी महानगरपालिकेची शेतकरी कामगार पक्षाची जेव्हा सत्ता होती त्या सत्तेमधून 1 रुपया सुद्धा कॉलनी आलेला कोणाला 1 रुपया सुद्धा टॅक्स लागत नव्हता. पण आजची परिस्थिती गंभीर आहे. लोकांना महागाईचा आता भडका उडालाच आहे बहिणी बाळांना सगळ्यांना, पण एक एक्स्ट्रा हा टॅक्स आपल्यावरती यांनी भारतीय जनता पक्षाने लावलेला आहे. बीजेपीने काही कुठलं सुद्धा काम न करता आपल्यावरती लादलेला हा टॅक्स आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा बदल घडवायचा आहे. काही करून आपल्याला आपल्या हक्काचा लोकसभेमध्ये खासदार पाठवणं ही काळाची गरज आहे. टॅक्समध्ये टॅक्सचा विषय असेल, स्थानिक जे आमदार होते गेले 10-15 वर्षे, 10 वर्षे जे खासदार होते त्यांनी कुठला एक सुद्धा विकास नाही केलेला. कुठल्या सुद्धा कॉलनीतल्या, कुठल्या खारघरमधल्या कुठल्याही कॉलनीतल्या सभासदांनी किंवा नागरिकांनी सांगा की यांनी काय विकास केला आपला, तर विकास काहीच नसेल, काहीच विकास नसेल झालेला. पाण्याचा प्रश्न आहे. आज घरकुलमध्ये खूप काही समस्या आहेत. पाण्याचा प्रश्न आहे. गेली 15-20 वर्ष झाली ही वसाहत झालेली. अंतर्गत गटर, रस्ते, निवारा ह्या सुद्धा सगळ्या मूलभूत गरजा नागरिकाच्या सामान्य गरजा आहे. पाणी सुद्धा हे सरकार देऊ शकलं नाही, पाणी सुद्धा यांची महानगरपालिका देऊ शकली नाही, तर बाकीचं काय करायचं आपण? त्यासाठी आपल्याला हा बदल घडवायचा आहे. मित्रांनो, भगिनींनो, जागे व्हा आणि येत्या 13 तारीखला जे आपली महाविकास आघाडी आहे, जे आपले खासदार आहे, आपल्याला आपल्या हक्काचा माणूस हा लोकसभेमध्ये पाठवला पाहिजे. आपल्या बाकीच्या ज्या समस्या आहे, कुठली समस्या सार्थ होत नाही. या सरकारने आपल्याला काहीच काही म्हणजे काहीच केलेलं नाही. कुणी पण सांगितलं तरी कुणाला विचारा तुम्ही की बा यांनी काय केलेलं आहे आजपर्यंत. त्यासाठी आपल्याला वरिष्ठ मार्गदर्शन करण्यासाठी आलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत. घरकुलचा तर खूप काही प्रश्न आहे. पॅगेटी म्हणा, वास्तूवर म्हणा, बऱ्याच म्हणजे खारघरचे सगळे प्रश्न आहे, पण आमच्या मूलभूत गरजा जास्त आहेत आणि त्या काहीच नाही केलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या हक्काचा माणूस संजोग वाघेरे पाटील महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार आहेत. त्यांची निशाणी आहे मशाल. या मशाल चिन्हावरती आपल्याला बटन दाबून त्यांना प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. ते मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय बाळाराम पाटील साहेब आणि सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपले इथे आलेले आहेत. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की ते आपल्याला मार्गदर्शन करतील आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आपणातर्फे मनापूर्वक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.